काकांच्या घराजवळ, म्हणजेच माझा भाऊ दीपक भाऊ याच्या घराजवळ. आणि आपण इथे पाहताय हे म्याव भाऊची वाट बघताय, अजून आलंय नाही. माव काय रे, कुठं आहे ते, कुठं आहे हा दीपक भाऊ, कुठं आहे? तर मित्रांनो दीपक भाऊ अजून आलेला नाही आहे आणि आम्ही आता त्याची वाट बघतोय. खरं तर यायला हवा होता तो ह्या वेळात. त्याच्यासाठी मस्त इथं भाकरी घेऊन आलो होतो आणि म्याव इथं त्याची वाट बघते. संध्याकाळची वेळ झाली आहे, खरं तर यायला हवा होता तो, अजून आलेला नाही. आणि सकाळ सकाळीच इथे हा प्राजक्ताचा सडा पडलाय, आपण पाहताय. संध्याकाळ झाली, फुलं अजून पण तशीच आहेत. आपण पाहताय हा परिसर इथला सगळा. ही म्याव पण दीपक भाऊची वाट बघते, बाहेर बसलंय बिचारा एकटंच त्याची वाट बघत. प्राण्यांना पण कळतं आपला मालक अजून यायचा आहे म्हणून. एवढं हुशार आहे की कॅमेरा त्याच्याकडे गेला की तो बाजूला होतोय. ए म्याव, होय कुठं आहे तो? ए इकडे बघ, नाही आलाय तो अजून. ए म्याव, तुला काय झालं, एवढा वाट बघतोयस? इकडे आपण केळीची झाडं बघताय. मला वाटतं आज दीपक भाऊला वेळ होईल, त्याचाच पाणी आलं होतं आणि पाण्याच्या फोर्सने पाईप सगळा सुटून जातो इथून. हा इथं पाईप सुटतो आणि तो आला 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 तर पाईप इथं सुटतो, तरी पण तो त्याला लावून जातो. त्या पाईपचा प्रेशर कमी करायचा असतो, तो पण करत नाही. आणि ह्या टाक्या आज मी इथे भरून ठेवल्या याच्या. आणि दीपक भाऊला बघितल्यावर मांजराने म्याव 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 करायची सुरुवात केली. त्यांना पण कळतं ना प्रेम म्हणजे काय आहे ते. अय उलसार आलास? आज उशीर का झाला? काय बघत होतास? हा, अरे मच्छर काय धावतात तुझ्याकडे? हा बघ विचारतोय म्याव उशीर का झालाय बोलतोय.
काय रे बाळा,
हा बा, हा बघ बघा त्याचा आवाज ऐकून लगेच म्याव पण लगेच गेलाय.
काय झालं?
आज त्याच्या मालकाने चिकन आणलेलं दिसतंय.
चिकन आणलं.
चिकन आणलंय मग आज कायच नाही.
आज काहीच नाही.
आणि आपण इथे बघताय की दीपक भाऊ आलाय बरोबर, त्याच्यावर त्याची मांजर त्याची वाट बघत होती. खरं तर ज्या वेळात तो यायला हवा त्या वेळात तो आला नाही. वीस एक पाच दहा मिनटं उशीर झालाय आणि दरवाजा उघडायची ती वाट बघताय. असे हे मुख्य प्राण्यांचं प्रेम असतं. तुझ्यासाठी चिकन घेऊन आलोय मी, चिकन भाकरी. बघ कोल्हापूरचं चिकन खाऊन कसं आहे ते. आणि आतमध्ये आलोय. आज मांजरासाठी काय घेऊन आलायस?
इकडे ह्याचं कासव आहे. बॉय दरवाजा लाव.
लाव तुझ्या हातात.
माझ्या हातात काय आहे बघ जरा, काळोख झालाय सगळा. हे बघ लाईट लाव, लाईट लाव.
फोन आला.
एकदम वेळेवर फोन आलाय बघ.
हॅलो.
हॅलो मामा, कसा आहेस?
होय, आता चालू.
आत्ताच आलेला आहे दीपक भाऊ.
Mandar मामा वाट बघतोय ना?
होय, तुला कसं समजलं?
तो ऑनलाईन आम्ही लागलं.
हो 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 हो. बर, काय तब्येत काय बिघडली काय?
बरं ठीक.
काय स्वप्नालीने फोन केलाय की काय?
लागला.
हा, मग डॉक्टरकडे जा.
हम्म, माझ्याकडे जायचं हॉस्पिटलमध्ये.
आज उशीर झाला ना ते
काय झालं?
ऍडमिट नाही, कामाला आहे.
हा हा हा.
सोना त्याच्या मालकाने का चिकन घेऊन येणार होता, चिकनची वाट बघत ना तो.
यशकडून.
हा.
यशकडून आता मोबाईल घेतला.
अरे काय, नंबर माहीत नव्हता तुला?
आपण बघताय मांजर कसं एकदम मालकाच्या पुढे पुढे चालायला लागलं.
नाही, नंबर नव्हता माझ्याकडे हा.
हम्म.
स्वप्नालीचा कॉल आलाय व्हिडिओ व्हिडिओ बघून.
चालेल, मग काळजी घ्या.
हा, ठीक आहे, तू पण.
हम्म, ठीक आहे, ठेवू मग.
हा, बाय.
हम्म.
आज उशीर का झाला तुला? आणि मस्तपैकी आता घरी लाईट लावलेला आहे.
पैसे चावी हरवली होती ना.
कसली चावी हरवली?
अरे, ते नर्सरीची.
नर्सरीची चावी. मग ती जबाबदारी व्यवस्थित हे करायची असते.
नाही,
माझ्यासारखा कसा होतोस तू? मी पण असाच विसरतो.
खिशात ठेवली होती.
हां, चिकन नाही आणलं सर?
नाही आणला.
हे बघ, हे चिकन, सुकं चिकन आणलं तुझ्यासाठी.
हम्म, माहित आहे, चना आणला असता.
हां, मग ते म्याव म्याव करतंय विचार. कांदा वगैरे असाच ठेवून गेला होतास रे? दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
काय रे?
त्याचं पाणी बदल ना दीपक, कसं झालंय बघ आधी, पाणी खराब झालंय पाणी सगळं.
हा, सकाळीच बदललं.
अरे आज टाकू नको आधी, पाणी बदल.
नाही, सकाळीच बदललं पाणी.
काय टाकलंस त्याला?
बिस्किट टाकलं.
मजा आहे बघ तुझ्या कासवाची पण. आणि कपडे काढ बाहेरचे.
चले ये.
तर मित्रांनो, हा आपला परिसर घराच्या आजूबाजूचा. संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि आपण बघताय मशिदीतून त्या बांगचा आवाज येतोय, नमाजचा आवाज येतोय. मित्रांनो, काही वर्षापूर्वी हा सगळा परिसर आहे ना गजबजलेला असायचा, सगळे मा लोक लहान मुलं वगैरे यायचे. आता हा एकटाच माणूस आपला जीवन जगतो इथे, दीपक रान माणूस. आता लाकडं बिकडं फोडताना पण तुम्हाला दाखवेन त्याचे व्हिडिओ. आणि इकडे आमचे हे जे वडिलोपार्जित घर आहे ते आता आमचे छोटे काका राहतात. हा आमचा कष्टकरी माणूस इथे आहे. त्याला पण बिस्किट टाकलेस काय?
हो.
माझ्यासाठी काय घेऊन आलास माझ? मला वाटलं आज चिकन आणशील की काय तू.
तुला वडापाव आणला ना.
काय बोलतोस काय? आता तिकडं माझी बाय बायको पण बोलेल, वडापाव खाऊन येतात म्हणून जेवत नाहीत.
आणणार होतो चहा, पण परत ते बरं नाही ना.
हां, बरं नाही होय, बरं झालं नाही आणलंस ते, आपण दोघंच मजा करू ना.
एक खाजा आणला, खाजा.
काय बोलतोस काय? खाजा पण आहे.
पाच रुपये.
हा, आत्ताच हा कामातून आलाय आणि म्याव पण त्याची वाट बघत होते. घराच्या बाजूचा परिसर. मी चौथीत असताना हे आमच्या घराचं काम केलं होतं, आपण पाहत आहे. आणि आजही घर मस्त आहे. दीपावली एकदम घर चांगलं ठेवलं आहे. खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्याच काय वाडीतल्या मुलांच्या पण आमच्या इथे आठवणी आहेत. इथे टी व्ही बघायला मुलांची खूप गर्दी असायची. खरं तर आता प्रत्येकाच्या घरी टी व्ही आहे, सुखसुविधा सगळ्या आहेत, पण जे पूर्वीचे दिवस होते ना ते दिवस खरंच खूप मस्त होते. सगळी मुलं आम्ही एकत्र असायचो खेळायला वगैरे. आणि इकडे आमचं कळकीचं बेट होतं जे आता पूर्ण तोडलं गेलं आहे, आता कळकी नाहीत. आणि संध्याकाळ झाली की रात्री, संध्याकाळी किंवा रात्री त्या कळकीचा आवाज, वातावरण शांत झालं की आवाज मस्त यायचा. आणि आम्ही सगळे अंगणातच झोपायचो. ह्यावरती आमचं घर होतं जुनं, त्या घर घराची इथे एक असा ओटा होता बाहेर, तिथे आम्ही झोपायचो सगळेजण. ह्या घराचा जो गृहप्रवेश झाला तो आजही मला जसा तसा आठवत आहे. इकडे वरती आमची दोन शिवणीची झाडं होती, त्या शिवणीच्या झाडाखाली मुलं यायची, कारण ते शिवणीची फळं पडायची आणि गुरं मग ते खायचे आणि त्याच्या ज्या बिया असायच्या त्या बिया शोधायला मुलं यायच्या आणि आम्ही खायचो त्या बिया. खाली पण मोठमोठी शिवणीची झाडं होती, त्या बाजूला काजूचं झाड होतं. आणि ह्या इथे सगळे आता हा जो परिसर पाहत आहे इथे आंब्याची मोठमोठी झाडं होती आणि जवळजवळ पंधरा सोळा प्रकारचे आंबे होते, रायवळ आंबे. तर ती लहानपणीची मजाच वेगळी होती. इथे कापा आणि बरका फणस होता. गावातला आपला प्रत्येक माणूस त्यावेळचा त्याने हे ह्या फणसावरचे फणस खाल्ले. आणि त्यावेळी असे कुठली गोष्ट विकत दिली जायची नाही, तर आपले मित्रमंडळी असेल त्यांना कोणी पण येऊन काढून घेऊन जायचं, अशी परिस्थिती त्यावेळची होती. आता सगळं आता यु जग बदललं असं म्हणतात ना, तशा सगळ्या बदलांना आपण पण सामोरं जायला पाहिजे. त्यावेळी माणसांच्यात प्रेम जास्त होतं, पैशापेक्षा शब्दाला जास्त महत्त्व होतं. पाच सहा दिवस झाले आता पाऊस थांबला आहे आणि आज का आज थोडंसं ऊन कमी होतं, पण काल जास्तच ऊन होतं. असा हा आपल्या घराच्या बाजूचा परिसर आहे. जाऊया, हा काय करतो नक्की बघूया. हे खातंय रे कासव तुझं बिस्किट ते खातंय. हे दीपक भाऊ, तू टाकीचा नळ आहे ना, एवढा प्रेशरने का मोठा करून ठेवतोस रे? मला समजलं संदेशच्या बायकोने ना रेशमाला फोन केला तेव्हा समजलं की तुझ्याकडे पाणी आलंय. मी बरोबर पावणे एकला आलो, तुझा पायी पायी तो सगळा सुटला होता, तिथून सुटला होता. मग मी काय केलं, त्या दोन्ही टाक्या भरून घेतल्या, तुझी बालडी पण भरून घेतली तिथं. आणि काय विषय माहिती आहे काय, तुझी ती टाकी साफ करायला झाले, ती वरची घाण म्हणजे शेवाळ झाले त्याच्यात, शेवाळ झाले ना, शेवाळ जरा साफ कर ना.
तू घरी आहेस पण तुला पण आता हे करायला लागतं ना रे.
काही नाही भेटत.
रविवारी धुया ना, मी तुला मदत करतो वाटल्यास.
टी शर्ट घालायचे.
हां मग आंघोळ वगैरे करायची आहे की नाही? मावला काय टाकलंस इथे? हे म्याव
फोन केलास का रे?
काय बोलतोय बोलतोय?
बापूला फोन केलास का?
आ, खाली गेलो होतो मी समीरकडे, नव्हते तिथे.
मग
ब- नंदूने काय फोन रिसीव्ह नाही केला माझा.
मग पण गेले होते काय?
काय माहिती आता विचारत होता तुला मी. एकदम टी शर्ट घालून हिरो दिसतोस रे.
हम्म.
तुझा आवडता हिरो कोण आहे?
आवडता सलमान खान.
सलमान खान. सेम सलमान खान सारखा दिसतोस तू.
कस उन्हात उभा राहून चेहरा बघ काय झाला.
अरे सिरियसली बस काय. अजय देवगण झालायस. हे काय आहे?
हो घे जरासं.
नको.
अरे खाच,
अरे ओवा असतो ना, जड असतो खायला, थोडंसं कमीच खायचा तो.
पोट साफ होईल.
हो काय? ओवा खायला दिला ह्यानी. तर मित्रांनो इथंच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.